महिन्याच्या पहिल्या दिवशीच कोणाला लॉस घ्यायला आवडतो का? पण कधी कधी काय कारणं असतात ज्यामुळे लॉस घ्यायला लागतो. मी ऍक्च्युली सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दिवशीच जवळजवळ एक चौसष्ट हजार रुपयाचा लॉस घेतलेला आहे. ओके, याच्या मागचं मेन कारण काय आहे? ओके, हा चौसष्ट हजारचा लॉस जो दोन सप्टेंबरला घेतलेला आहे, याच्या मागचं मेन कारण काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ओके, आणि इतरही काही इंटरेस्टिंग गोष्टी पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण एंड पण बघणं गरजेचं आहे. व्हिडिओ कुठेही आवडत असेल, काही पण प्रश्न असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका आणि व्हिडिओ लाईक द्यायला अजिबात विसरू नका. माझा इंट्रोडक्शन देऊन देतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. म्हणजे सध्या तरी कुठले पेड कोर्स नाही, पण क्लासरूम सेशन लवकरच आणणार आहे. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो महिन्याच्या एक तारखेला, ओके, महिन्याच्या एक तारखेला तुमच्या आयुष्यामध्ये पण बऱ्याचशा गोष्टी घडत असतील. एक तर तुम्हाला पगार भेटत असेल, ओके, काही काही लोकांना सव्वीस तारखेला देतो, काही काही लोकांना पाच तारखेला देतो, सो ऑन समवॉट त्या रेंज आपण धरून चालू की एक तारखेला महिन्याचे पगाराचे दिवस असते. पण आपल्याला तर सॅलरी किंवा जो पण इन्कम आहे तो तर भेटणारच आहे, पण ऍट the same time काही ना काही आउटगोईंग पण असतं, राईट? काही ना काही आपल्याला लोकांना द्यायला लागतात. Let's say आपले, आपले हाऊस हेल्प आहेत त्यांचा पगार असतो, आपल्या गाडीच्या ड्रायव्हरवाल्याचा पगार असतो, ऑफिस स्टाफचा पगार असतो, ओके, बिझनेसवाल्यांना इव्हन जीएसटी पण भरायला लागतं, ओके, आणि इतर बऱ्याचशा गोष्टी असतात. आता मी आहे बिझनेसमॅन, राईट? मला माझे एम्प्लॉईचे सॅलरी पण द्यायचे असतात, म्हणजे मला सॅलरी काढायच्या आधी पहिला त्यांना सॅलरी द्यायला लागतात, जीएसटी पण द्यायला लागतो आणि इतर काही गोष्टी पण द्यायला लागतो. तर आता पंचायत अशी झाली की मी जो प्रोव्हिजन केलेला माझा जो पगाराचा पैसा, सॅलरीचा पैसा, माझा प्रोव्हिजन केलेला जीएसटीचा जो भरायचा पैसा, तो टाकला मार्केटमध्ये. आता मार्केटमध्ये टाकला विथ एक्सपेक्टेशन की आपला ट्रेड सुलटेल सुलटेल सुलटेल, पण तो स्विंग ट्रेड काय सुलटला नाही. मग आता इन this केस काय करायला लागलं, कारण समोर हे जे कमिटमेंट जे आहेत हे कमिटमेंट्स मला भरणं गरजेचंच होतं. तर त्यासाठी मला तो दोन ऑक्टोबरला, ऑलराईट, दोन ऑक्टोबरला तो लॉस घेणं गरजेचं पडलं आणि त्याच्यामुळे मार्केटच्या बाहेर मला ते लॉस घेऊन तो पैसा बाहेर काढायला लागला. ह्याच्यामधनं काय शिकायला भेटतं, जो शॉर्ट टर्मचा, एक्स्ट्रीम शॉर्ट टर्मचा आपण गरजेचा पैसा आपण मार्केटमध्ये लावायचा नाही. ओके, इथे तरी आपला ठीक आहे साठ चौसष्ट हजार प्रॉफिट मी ह्या महिन्याभरात माझं कव्हरही होऊन जाईल. ऑलराईट, आणि ओव्हरऑल लॉंग टर्मच्या हिशोबाने जर बघायला गेलो की एवढा काय मेजर त्याच्यामध्ये ब्रेक पण लागला नाही. जस्ट माझा ओव्हरऑल जर तुम्हाला ग्राफ दाखवायला गेलो तर समथिंग असा काहीतरी हा ग्राफ सोफार झालेला आहे आणि सप्टेंबरमध्ये चौसष्ट हजाराचा लॉस सोफार दिसतोय पहिल्या आठवड्यामध्येच.
सो खूप महत्वाची गोष्ट आहे. भले तुम्ही कुठल्या लेवललाही जावा, ही एक लालच तर असते, राईट? थोडा पैसा साईडला पडलेला बँकेत काय ठेवून उपयोग आहे, आपली थॉट प्रोसेस असते. मार्केटमध्ये लावून दोन तीन चार पाच टक्के भेटतील आणि नंतर मी जीएसटी भरेन, नंतर मी यांचे पगार देईन आणि सो ऑन सो ऑन. तसं होतच नाही. मार्केट बरोबर तेव्हाच आपल्याबरोबर गेम करतो आणि हे बरेचदा मी जाणवलेलं आहे आणि जेव्हा पण केलेलं आहे, okay, most of the times मला हे लॉस झालेलं आहे. ओके, एनिवेज ही ही चूक आहे, मी येणाऱ्या काळामध्ये करणार नाहीये, हे तर नक्कीच आहे. ऑलराईट, दुसरी इंटरेस्टिंग महत्वाची गोष्ट म्हणजे मी या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो म्हणजे आपले सोफार म्हणजे जे आपले गनिमी कावा स्ट्रॅटेजीची अपडेट पण तुम्हाला देऊ इच्छितो. ओके, गनिमी कावा स्ट्रॅटेजी तुम्हाला माहिती नसेल तर आपली स्नायपर स्ट्रॅटेजी मी लावतोय, जिकडे पूर्ण पैसा एका स्टॉकमध्ये लावून तो आपण कंपाऊंडिंग करायचा माझा प्रयत्न चालू असतो. तर in this case so far एक दोन तीन चार पाच सहा सात सात ब्रोकर्समध्ये मी पैसा लावलेला आहे. ओके, सात ब्रोकर्स मधले आज आज ऍक्च्युली मी दोन अकाउंट्स आज जस्ट स्टार्ट केलेले आहेत. एक तर माझ्या असं दोन दोन्ही ऍक्च्युली माझ्या आईच्या नावाचे अकाउंट्स आहेत. एक तर झेरोधामध्ये एक स्टार्ट केलेलं आहे आईचं अकाउंट एक लाख रुपयांनी, आणि एक दुसरा धन जो ब्रोकर आहे त्याच्यामध्ये एक लाख रुपये लावून स्टार्ट केलेलं आहे. सो ह्यांचे तर दोघांचे आताचे आहे, पण जसं हे मॅच्युअर होईल तुम्हाला दाखवेन. पण उरलेले हे जे अकाउंट्स आहेत, माझे जे अकाउंट्स आहेत, ओके, ह्यांचा काय अपडेट आहे सोफार दाखवूया, कारण ट्रेड कम्प्लीट झाला नाहीये. ओके, जस्ट आपण हे चालू कधी केलंय, हे आपण ऑगस्टमध्ये चालू केलंय आणि एक महिना झालाय, म्हणून मी तुम्हाला दाखवू इच्छितो की ओव्हरऑल काय चालू आहे, त्याचे पी एन एल ओव्हरऑल काय दिसत, अनरिअल आहे सोफार. सो एंजलचं जर बघायला गेलो, एंजलमध्ये जर बघायला गेलो तर सोफार माझी हे नव्याण्णव हजारची इन्व्हेस्टमेंट एक लाख पाच हजारावरती आहे. म्हणजे फक्त हा जो, आणि परत एकच स्टॉक आहे, मी तुम्हाला स्टॉक दाखवणार नाहीये कारण मला कोणाला टिप किंवा ऍडवाइस करायचा नाहीये. ओके, शिकवायचं आहे पण दाखवायचं आहे की गनिमी भावाचा प्रॉफिटचा ताकद काय. ओके, सो ओव्हरऑल माझा एंजल मधला पोर्टफोलिओ तसं बघायला गेलो तर पाच टक्के साडेपाच टक्क्यांनी सोफार अप झालेला आहे आणि हा सध्या ह्या लेवलला येऊन म्हणजे आम्ही बुक नाही केलं. बुक कधी करणार आहे, वीस टक्के झाल्याशिवाय मी सेल सेल करणार नाही. सिम्पल ठेवलेलं आहे, वीस टक्के झालं तरच नेक्स्ट पायरी, कारण मला स्टेप बाय स्टेप मला जायचं आहे आणि हे प्रत्येक स्टेप जेवढं इकडे समोर इंडेक्स दिसतंय इंडेक्सच्या वरती तुला जाऊन सेल करायचं. सो असे जवळजवळ एवढे बावन्न त्रेपन्न स्टेप आहे शंभर कोटी पर अकाउंटमध्ये करायचे. ओके, स्वप्न मोठे बघितली तर हे आकडे हास्यपद कारण हास्यास्पद वाटणार नाही. जर तुम्हाला तुमच्या स्वतः कॉन्फिडन्स नसेल तर तुम्हाला हास्यास्पद वाटणार, अरे यार काय महेश फेकतोय, एक लाखाची एक कोटी शंभर कोटी होईल की नाही. स्वप्न बघितलं सगळं पॉसिबल आहे, हे मी आयुष्यात मी बघितलेले. ओके, सो फक्त मला त्रेपन्न ट्रेड पाहिजे तिथून जायला, पण सोफार पहिला ट्रेड पण कंप्लीट झाला नाहीये, पण कुठे आहे ते तुम्हाला स्टेटस दाखवतोय. दुसरं जे अकाउंट आहे ते आपला फाय पैसा ब्रोकरमध्ये आहे. ओके, इन this केस बघू शकता की एक लाखाची इन्व्हेस्टमेंटवरती सोफार सोळा हजार रुपये प्रॉफिट झालेला, म्हणजे महिन्याभरात मागच्या सोळा टक्क्यांनी हा शेअर वाढलेला आहे. ओके, सोळा टक्क्यांनी शेअर वाढलेला आहे, पण मी विकला नाहीये कारण मला कमीत कमी एक लाख वीस हजारच्या प्रॉफिट नंतरच विकायचं आहे, त्याच्यानंतरच मी विकायचा मी नियोजन करणार आहे, प्रयोजन करणार, तो पण काही करणार नाही. ओके, सो हे सोफार इथपर्यंत दिसतंय. आपल्या ग्रो मध्ये पण आहे अकाउंट. ग्रो मधल्या अकाउंटमध्ये टोटल सोफार एक लाखाच्या इन्व्हेस्टमेंट वरती एक लाखापेक्षा थोडीशी कमी इन्व्हेस्टमेंट आहे, कारण तो शेअरची जी क्वांटिटी आहे ना, जरा तो नंबर आहे जरा मोठा आहे. ओके, म्हणून बरोबर एक लाखाची शेअर मला बाय करता नाही आले, कारण नाईन्टी एट नाईन्टी नाईन थाउजंडची शेअर मला बाय करता आले. पण एनिवेज सो फार त्या अकाउंट ह्या अकाउंटमध्ये पण फक्त एक पाच हजार म्हणजे पाच टक्क्यांनी ओव्हर पाच ते सहा टक्क्यांनी ओव्हरऑल अकाउंट अप आहे. ओके, आणि परत ह्याची अजून वाट बघतोय की कधी होईल वीस टक्के, त्यानंतर सेल करायचा मी प्रयत्न करेन. ऑलराईट, सो आजच्या सेशनमध्ये जसं सांगितल्याप्रमाणे धन या अकाउंटमध्ये मी आज एक पोझिशन क्रिएट केलेली आहे एक लाख रुपयाची. आज पण काही चांगली अपॉर्च्युनिटी होती. ओके, दिग्गज कंपनी आहे, दिग्गज प्रमोटर ग्रुपची कंपनी आहे. ऑलराईट, सांगायला काय प्रॉब्लेम, टाटा ग्रुपची कंपनी म्हणू शकतं, त्याच्यामध्ये मी पोझिशन क्रिएट केलेली आहे. आणि बघूया कसा ओव्हरऑल बघूया. नाईन्टी नाईन थाउजंड रुपीजची मार्जिन यूज झालेली आहे आणि ह्याला पण माझी अपेक्षा आहे की एक वीस टक्क्याचं मला रिटर्न देऊन जाईल. ऑलराईट, सो सो फार अशा प्रकारे ही आपली ओव्हरऑल सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ओके, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे परत अपस्टॉक्सचं पण मी दाखवलं ना तुम्हाला, अपस्टॉक्सचं दाखवलं की नाही तुम्हाला, अपस्टॉक्स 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 अपस्टॉक्सचं अकाउंट दाखवलं नाही तुम्हाला मी, एक मिनिट दाखवतो. हे बघा, अपस्टॉक्सचं पण एक. ओके, सो अपस्टॉक्सच्या अकाउंटमध्ये पण बघू शकतात की इन्व्हेस्टेड माझा नाईन्टी नाईन थाउजंड आहे. ओके, करंट व्हॅल्यू त्याची एक लाख सात हजार रुपये आहे होल्डिंगची. सो परत एक सिंगल शेअर आहे त्याच्यामध्ये आणि परत सेव्हन पर्सेंट अप आहे. परत वाट बघतोय की कधी वीस टक्के होणार. ओके, सो असे ही तुमची आता तसं बघायला गेलं किती झाले म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात सात झाले, सात लाख रुपये लावलेले आहेत. अपेक्षा आहे. ओके, मला हे पैसे याच्यामधले एक रुपया पण मला काढायचे नाही, एक व्हिडिओ गेम सारखं मी एक गेम खेळणार आहे. ओके, अपेक्षा आहे माझी गनिमी कावा स्ट्रॅटेजी जी आहे ती मला सात लावलेत, मे बी इन फ्युचर अजून ब्रोकर ऍड करत राहील, पण सात लाखावरती सातशे कोटी कमवायचा विचार आहे येणाऱ्या वीस वर्ष तीस वर्षामध्ये. तुमच्या समोर मी दाखवत राहीन, प्रोत्साहित करत राहीन, इन्स्पायर करायला लावणार आहे तुम्हाला की बाबा हे मराठी माणसाने जर व्यवस्थितपणे प्लॅनिंग करून जर गोष्टी केल्या ना तर होऊ शकतात. ओके, आता बघूया. एनिवेज माझा लाईव्ह मध्ये मी तुम्हाला दाखवतच आहे, जसं अकाउंट अपडेट होईल तसं तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप दाखवतच राहीन. पण मार्केटमध्ये प्रॉफिट्स पण होणार आणि मार्केटमध्ये लॉसेस पण होणार, हे दोन्ही गोष्टी होणार. लॉसेस मेनली स्वतःच्या चुकांमुळेच होतात, लक्षात ठेवा. आणि मेनली सायकोलॉजिकल किंवा आपण जे रूल ब्रेक करून करतो त्या चुकांमुळे होतात, हे लक्षात ठेवा. रूल जर ब्रेक नाही मी केला असता, माझा जो गरजेचा जीएसटीचा पैसा, माझे पेमेंट करायचा पैसा, माझ्या लोकांचे एम्प्लॉय सॅलरीचा पैसा जर मी तिकडे लावला नसता तर मला ते जो पोझिशन जी होती लिक्विडेट केली, एक सात आठ लाख रुपयाची काहीतरी पोझिशन होती, ती लिक्विडेट करायला मला गरज पडली नसती. ओके, एनिवेज शिकलेलो आहे. होपफुली परत हेच कारणाचा व्हिडिओ, लॉसचा, नवीन कारणाचे लॉसचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट टाइम मला दाखवायचा प्रयत्न करेनच, कारण मला मेनली माझे लॉसेसची व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्ड करून दाखवायचे, जेणेकरून तुम्हाला शिकायला भरपूर भेटतील. ओके, तसं पण वेबिनार सिरीज डेफिनेटली लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या, नीटपणे शिकून घ्या. ओके, पहिला क्लासरूम सेशन माझा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये प्लॅनिंग आहे. ओके, त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी आणेन. जरा मी सप्टेंबर महिन्यामध्ये नीट विचार करतो कसं आपल्याला प्लॅन करायचं आहे. पण नोव्हेंबरमध्ये पहिला क्लासरूम असेल, वेगळ्या दोन वेगळ्या टाईपची क्लासरूम असणार आहे किंवा तीन वेगळ्या टाईपची क्लासरूम असणार आहे, ऑनलाईन पण सेशन असणार आहे. ते सगळे विचार करून तुम्हाला एक, एक मस्तपैकी व्हिडिओमध्ये सांगेन, कारण आता मला खरंच लोकांना पण शिकवणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. डायरेक्टली प्रत्येकाने माझे नातेवाईक पण म्हणत असतात, महेश तू क्लास का घेत नाही, ऑनलाईन सेशन्स ठीक आहे, फ्री आहे, ठीक आहे, पण क्लासरूम असला पाहिजे. ठीक आहे, मग तुमच्यासाठी आणायचा माझा विचार आहे, बघू कसं काय होतो. मी आहे महेश पाटील. सध्या तरी फ्रीमध्ये वेबिनार सिरीज तर शिकून घ्या, नंतर पुढचं पुढे. जय हिंद, जय महाराष्ट्र.